रिसोड घोन्सर मार्ग हा गेली दहा वर्षापासून अत्यंत दयनीय अवस्थेत आहे. रस्त्यामध्ये खड्डे की खड्ड्यात रस्ता हा प्रश्न या रस्त्यावरून चालणाऱ्या घोन्सरवासियांना पडलाय. दहा वर्षापासून रस्त्याची झालेली चाळणीमुळे घोन्सरवासी नरक यातना सोसत आहेत. दहा वर्षापासून सदर रस्ता हा इतका खराब झालाय की या रस्त्यावर चालणं अत्यंत कठीण झालंय. या रस्त्यावरून चालताना दुचाकीस्वारांना अत्यंत सावधगिरी बाळगावी लागते. चार किलोमीटरच्या प्रवासाला अवघ्या दहा मिनिटात रिसोड ते घोन्सर लागायला पाहिजे, मात्र रस्त्याची अवस्था अशी आहे की एवढ्याच प्रवासाला दुचाकी व चारचाकी वाहनधारकांना पाऊण ते एक तास लागतोय. सदर रस्त्यावर गॅसचं गोदाम असल्या कारणानं दररोज दुचाकीस्वार हे गॅस सिलेंडर आणायला गोदामवर जातात, त्यामुळे या ठिकाणी दुर्घटना होण्याची बाब नित्याचीच झाली. दुचाकी स्लिप होऊन पडणं व जखमी होणं अशा अनेक घटना घडल्या. नागरिकांना दुखापत झाली आहे. सदर रस्त्यावर गेली दहा वर्षापासून नागरिक चालत असताना विविध प्रकारच्या आजारालाही नागरिक सामोरं जात आहेत. अनेक पुढारी, आमदार, खासदार आले गेले, मात्र रस्त्याची अवस्था जैसे थे आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग का लक्ष देत नाही हा प्रश्नही नागरिकांना पडला. सदर रस्त्यावरून आम्हाला दिवसातून चार ते पाच वेळा जाणं येणं करावं लागतं. मुलांना सकाळी शाळेत सोडणे, संध्याकाळी शाळेतून आणणं, भाजीपाला, किराणा व इतर सामान घेण्यासाठी या रस्त्यावरून रिसोडला जावं लागतं. सदर रस्त्याची इतकी भयानक अवस्था झाली की कंबरदुखी, गुडघेदुखी, पायदुखी सारख्या आजारानं ग्रस्त झालेत. निवडणुकीच्या काळात सदर रस्ता संदर्भात अनेक पुढाऱ्यांनी आश्वासन दिले, मात्र निवडणूक झाली की विषय संपला हे गेली दहा वर्षापासून सातत्यानं सुरू आहे. सदर रस्त्यावरून शेती उपयोगी सामान या व्यतिरिक्त दैनंदिन जीवनावश्यक वस्तूंसाठी या रस्त्याचाच वापर करावा लागतो. यासह दुसऱ्या पर्याय घोन्सरवासियांना नाही. सदर रस्त्याकडे लवकरात लवकर लक्ष घालून हा रस्ता बांधावा असं नागरिक मागणी करतात. रिसोड प्रतिनिधी अन्सार शेख.
आम्ही घोन्सर येथील रहिवासी समाधान सीताराम जाधव. मागच्या दहा वर्षापासून आमची हीच अवस्था आहे. रोज गाड्या स्लिप होणे, पडणे, लोक हातपाय मोडणे. याच्यावर काही शासनाचं काही याच्यावर बरंच दिवसापासून दुर्लक्ष आहे. तीन किलोमीटर
हां, रिसोड ते रिसोड ते घोन्सरा तीन किलोमीटर रस्ता आहे.
रिसोड ते घोन्सर. हो, आता शाळा सुरू झाल्या, लेकरायच्या खूप परेशानी आहे. आता लेकराला मोटरसायकल किंवा हे म्हणजे घेऊन येणं पण अवघड झालेलं आहे आम्हाला.
तरी तुम्हाला सर जाणं येणं दिवसातून किती वेळा करावं लागते इथून?
कमीत कमी तीन ते चार वेळा.
दिवसातून.
सकाळी लेकरं आणून सोडणे, दुपारी वापस नेणे. कोणाच्या भरोश्यावर लेकरं पण देता नाहीत या रोडवर. कशा देता कोणी पळा गाडी गाडी पण चालवता नाही ना या रोडनं.
काय अपेक्षा श शासनाकडून?
शासनाकडून काय अपेक्षा आहे? रस्ता बुवा आमचा दहा वर्षापासून जे पडलेले हे चालू करून द्यायला पाहिजे. काय टोंगळ्या इतकाले गड्डे पडले याला, टोंगळ्या इतकं पाणी आहे आता साहेब इथं.